प्रश्नावर अ, निवेदन देण्यासाठी छावाचे काही अ, कार्यकर्ते सुनील तटकरे यांच्याकडे गेले होते. अ, त्यांना त्या ठिकाणी अ, मारहाण करण्यात आली.
सत्ताधारी नेत्यांनी खूप संयम ठेवणं आवश्यक आहे. त्यांनी आपला संयम ढळू दिला नाही पाहिजे. आपण सत्तेत आहोत तर लोक आपल्याला प्रश्न विचारणारच आहेत आणि त्यांना उत्तर देणं आपलं आपली बांधिलकी, आपलं काम आहे. म्हणजे असं चिडून जाऊन एखाद्या चळवळीतल्या कार्यकर्त्याला मारहाण करणं हे दुर्दैवी आहे आणि खेदजनक पण आहे. मग उद्या चळवळी करायच्या नाहीत का? उद्या प्रश्न विचारायचे नाहीत का? उद्या आंदोलनं करायची नाहीत का? मग प्रश्न आम्ही कुणाला विचारायचे? आता कुंपणच जर शेत खायला लागलं असेल तर न्याय मागायचा कुणाकडं, हे म्हणण्याची वेळ आलेली आहे. लातूरमध्ये छावाचे प्रदेशाध्यक्ष विजयकुमार घाडगेंना झालेली मारहाण ही अत्यंत दुर्दैवी आहे. त्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध करतो. आणि ज्या काही राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांनी मारहाण केली याच्यामुळे पक्षाची पण प्रतिमा त्या ठिकाणी मलिन होते, लक्षात ठेवा. हे काही त्यांना दादांनी करायला सांगितलं नाही, परंतु अशा पद्धतीनं आक्रमक होऊन संयम तुटल्यावर पक्षाची पण प्रतिमा खराब होते आणि सरकारची पण प्रतिमा खराब होते. त्यामुळे मला असं वाटतं की सत्तेतल्या कोणत्याही नेत्यांनी किंबहुना सत्ताधारी पक्षाच्या कार्यकर्त्यांनी संयम ठेवा, सर्वसामान्यांचं म्हणणं ऐकून घ्या आणि लोकांचा संताप असणारच आहे शेतकऱ्यांचा, त्यांना व्यवस्थित टॅकल करा, त्यांचं समजावून सांगा, त्यांना व्यवस्थित चांगल्या पद्धतीनं त्यांच्याशी बोला आणि जे जे चांगलं करता येईल ते करा. अशा पद्धतीनं मारहाण करणं कदाचित चळवळी संपवण्याच्या दिशेने ही वाटचाल आहे असं मला वाटतं.